नमस्कार मित्रांनो, भावांनो, बहिणीनो, शुभ संध्याकाळ बरं का सगळ्यांना. जेवण खाणं सगळं करून शना बघा आता माझा बेत चाललाय कशाचा, काय आहे ही वळका. मी तर सांगतेच समद्याला वळका वळका म्हणते, मी सांगते, त्यामुळं काही प्रश्नच नाही. हे काही गुलाबजामुनच्या गोळ्या करून घेतल्या त्या अगोदर पीठ तिंबून घेतलं आणि गोळ्या करून घेतल्या त्या, आणि तेल ठेवलंय कडायला. आणि आता तेल कड झालं, आता नाही म्हणलं तर साधारण नऊ तरी वाजत आले असतीलच बघा, एवढा टाइम झाला या. आणि
एवढं कशाला यार, पण मी म्हणते एवढं कटाळून हे काम करायचं काय काय गरज आहे का? मी म्हणते हा काय खाते आज काय करते आज?
खायला चवी ना का नुसतं मोकळं नवा. मित्रांनो आता मी तुम्हाला बोलायचं होते पुढं, तर वर तर ही आली झोपलेली, कशाला उठून आलीस?
आता हे म्हणलं खरं नेमकं काय करते, एखादा घास मिळाला तर आपलं या बाबा खाऊ. काय का नाही मित्रांनो?
आणि ही खास म्हणजे मी जावासाठी करते. उद्या जावचा वाढदिवस आहे, उद्या जावाचा वाढदिवस आहे, काहीतरी गोडधोड करावं म्हणलं, आपल्याच्या नाही जाईल सरप्राईज देणं.
होय देते का खाते हीच का माहिती.
अजून करून पाकात टाकायचंय ताई, मी तर तुला सांगणार सुद्धा नव्हती, पण ही दार उघडा असल्यामुळे तुला आवाज गेला इथनं,
आवाज जायला
मी सांगणार सुद्धा नव्हती बरं का. पण हे आता करायचंय. मी बाजार आणताना म्हणजे मी गेली नव्हती, पण ह्यांना आणाय बाजारात दिलं, त्यांनी म्हणलं काय करायचं आता गुलाबजामुनला, दिवाळीला दिवाळी गेली. मी म्हणलं खायचं तर म्हणलं पोरास नाही, असं सांगून शाना आणायला लावलं. आणि हे जावचा बड्डे उद्या आहे म्हणून मला ह्याच्या मागं ते आणून करून खायत नव्हतं का मग? हा
काय माहिती. असू दे
नाही, किती जरी केलं तरी जाव म्हणत नाही माझ्यासाठी केलं.
असू दे असू दे, माझ्या नावाचं तुला बी खायला भेटत आहे का नाही?
अगं मग खाणार सगळीच खाणार, एक दोन एक दोन, पण नाव तुझं, पण तुझ्यासाठी खास मी करायला लागली एवढं कटाळून करून.
बर बर, आता माझ्या हे हे करते म्हणल्या मी ह्या ताटात तरी आलं पाहिजे बाबा मला. हा
होईल तेवढं तुझ घेऊन जा, आता पाकात टाकते तुझ्याकडे तो डबा ठेव, तुझं खाऊन खाऊन उरल्या मग पोरासनी मी पुन्हा दे एक एक, आधी तू खा.
बर, एवढी काय मी बकासूर नाही मित्रांनो, मी म्हणते म्हणून काय मी खात नाही. खाल्ली असती तर एवढी झाली असती का? एवढं मी सांगा तुम्ही.
तेव्हा तिथं बाजार आणून ठेवलाय ठीक आहे, सगळं साखर बिकर त्यात आणलंय, खोबरं आणलं नाही दिवाळीतलंच आहे तरी तेवढा झाला बघा बाजार, गव्हाचा ठिक तेलाचा डबा लय झाला बाजार.
अगं तू लय बाजार उडवती अगं.
उडवते मी, मसाल्याला तेल लागतंय.
जरा काय म्हणते ते की टिकून करावा बाईच्या हातात ही पाहिजे.
गव्हाचा ठिका आणून आता किती झालं, मला तर वाटतं पाच सहा महिने झालं गव्हाचं ठिका आणून.
अगं बाया हो,
गव्हाचं ठिका आणून पाच सहा महिने झालं. अहो तेलाचा डबा तेवढा दिवाळीत आणून आता अजून आणायला लागला, दिवाळीत दोन डबा आणलं नाही,
तुझा गॅस संपाय आलाय काय की मला वाटतंय. उठा बसा करतोय
बर्नर मध्ये काहीतरी गेलं असं. दिवाळीत तेलाचं दोन डबा आणलं होतं तरी उडलं बघा, थोडं आहे अजून त्यातलं तरी उडलं. मग अजून एक आता आणला. मसाल्यासाठी तेल लागते आपल्याला हो. मसाला आपला चार पाच दिवस बंद असल्याने असतंय का, लगेच रुटीन लागली का सलग रोजच मसाला आहे मग पुन्हा असं आहे. कडलं का तेल बघते, नाही कडलं अजून.
नाही कळलं अजून, वास सुटला नाही त्याला.
वास येऊस तर पुन्हा लालच होत्या त्या गोळ्या, छोट्या छोट्या केल्या त्या बघा माझ्या गोळ्या.
कशा छोट्या एखादा बकासुरच आहे मोठ्याला.
कशाला एवढी आहे
तुला हे करा ताट, इकडं ताट
असं ते.
इकडे आण की माझ्याकडे का बघ.
अगं पर मी अब्दून केलं त्याचं म्हणते का पुन्हा तो कवा केल्यास ग एवढ्या गोळ्या अशी म्हणते का?
नाही नाही पण मग असू दे. हो हे असली गोळी, ओके असल्या, हे असल्या
हा कुठं चालले ते घेऊन?
मला दे बर का तो, नाही तर ओके असल्या असल्या देऊ नको, पोट भरायचं नाही माझं ग.
मग ठेव तळल्यावर पुन्हा घे हातात.
तळल्यावर काय कोरडच खाऊ आहे. साखर टाकली का त्यात?
पाक टाका, पाक करायचा असतो, ह्यात साखर टाकते ती का? कच्चा पाक करायचा आणि पुन्हा त्यात गोळ्या टाकायच्या.
आणले का बाजारात साखर?
मग चार पाच किलो साखर आणली की.
किलो भर.
महिन्याचा बाजार करते मी, महिन्याचा दाखवत असतो.
ए तुझ्याकडे वजन काटा आहे ना, माझ्याकडे किलोभर माफ कर आणि मला साखर दे किलोभर ग.
आणि की बाजार की साखर नुसतं काय करायचं? आण नवऱ्याला सांग चिठ्ठी करून दे, चिठ्ठी करून दे नवऱ्याला आणायला लाव.
दुसरं हाय सगळा बाजार, साखरच कमी आहे या.
नवरा रोज जातो कोणा तुझ्या गावात?
साखरच आहे ग. उद्या पै पाहुणे यायची ते म्हणून म्हणते साखर किलोभर दे.
कोण यायचे ती
कोण काय येऊ दे, साखर दे आपली ग.
कोण यायचे नाही बड्डेला कोण खास असं यायचंय का तुझ्या?
अरे नाही कोण, नाही नाही कोण येत नाही अजून तर काय एवढं हे नाही, पण देते का नाही साखर सांग.
पाहुणे यायचं ती म्हणते, कॉन्फिडन्स नाही, पाहुणे यायची ती म्हणती या.
आडी फिली तर ग चुकून म्हणून ग.
चुकून येते ती. अगं आम्ही बोलवून येणार ती तुझ्या चुकून यायला लागली ती या. हा बोलवून आमच्या येणार ती.
नाही तुला द्यायचे का नाही सांग, पैसे देते का नाही, देते का नाही साखर?
काय पैसे मला माहित नाही साखर कशी किलो आहे पण.
ए मित्रांनो तुमच्या दुकान असेल तर कशी किलो साखर आहे कमेंट करा एक.
हा म्हणजे मला नवरा म्हणेल मला बाजार आणायला होती जत्रा तिथं जावायला विकती काय म्हणेल.
लय बी करू नका, नाही तर शंभर आणि दोनशे रुपये किलो असं काय म्हणणार का, असं वीस चाळीस रुपये किलो नाही नाही मला वाटत असेल पन्नासच्या आतच किलो असणार, मी गॅरंटी देऊन सांगते.
नाही रुपयालाच किलो म्हणा तुम्ही.
नाही पन्नास साठच्या आत, पण पन्नास बावन्न त्रेपन्न तिकडे तोंड करून बसावा.
त्याला उडलं म्हणजे
किती बेकडी आहे या. उठ मी तळती.
नको. जावसाठी करायचं आणि जावलाच करायला लावायचं. जावसाठी मी इडल्या केल्या, जावासाठी आता गुलाबजामुन करते.
आई कोणी खाल्लेलं आहे का?
दिल्या की ताई त्याला बकड
मग
कसं भाजायचं गुलाबजामुन? लय लाल भडक भाजायचं का मीडियम काढायचं तुम्ही सांगा मला.
नाही नाही लय लाल बाजू नको. बरोबर भाजलं त्या,
फुगतोय लय यावं हे.
म्हणून तुला बारीक कर म्हणत होतो.
आता हे पाक पिऊन तर लय फुगतं असं. लय फुगलं हो का मित्रांनो हे?
मोडायचं का डबल गोळ्या करूया का?
काय का नका असू दे, फुगू दे.
बारीक बारीक करूया.
एवढे दोनच द्यायचे तुला नाही का?
मला नाही दिलं तरी चालेल, तो आता अशी अशी मापून ठेवायला लागली मग हे कशाच नाही माप एकदा किती आहे बघ.
शंभर एक असतील
होय शंभर असते रे, शंभर नसल्या तर तुला काय म्हणाल ते देणार मी.
असं ताई काय का असे ना तू खा पुन्हा बघू शंभर असो नाही तर दोनशे असो आहे ना कुठल्या.
ही मला देते का सगळे स्वतःच खाते बघ काय माहिती.
मी तुझ्याकडे बघत बघत तेलात हात घालत होते.
माझ्याकडे बघू नको मग.
तळ का मी बघू आणि इकडे तळते.
नका नका
आणि बाया तळती नाही म्हणायची अजून बसली आणि मी तळते.
नका नका खुरकुला उद्या अजून थोडं खुरकुला.
अगं आ ए आता उद्या खुराकते काय वाढदिवसा दिवशी? उद्या उलट जेवाय आयत करून घालत असली तर सांग.
होय वाढदिवसा तशी काम करून असं कुठं लिहिलंय का सांगा मित्रांनो?
नाही मित्रांनो उद्या दिवस तरी मला सुखव म्हणून म्हणते व. गाडत असली जाव तर बरीच होईल.
होय मी घालते की मला.
नाही घातलं काय माझ्या मी काय गडे आहे काय माझ्या मी करून खायलाच की.
होय घालते की करू, काय करू सांग
काय मटण आणते म्हणलेलं आणलं बी नाही काय नाही तुझ्या नवऱ्यानं तू तसली गुलाबजामाचं पाकिट घेऊन आली.
बघू की.
आता मटण आणूनच का खाल्लं असतं का नाही चव लय
आणू तुझ्या बर्थडेचा आणू ग बाई, तुझ्या बर्थडेला मटण आणू, बोकडाच आणू, किलोभर आणू, काळीच आणू.
हाटेला देते काळीच मी खातच नाही तुला माहितीच आहे. अय मला हाटेलाच नाही ती.
हॉटेलातलं काय ग बेचव जेवण चांगलं.
हा बेच नाही नाही स्वतःला खाते का जाऊन?
मुलकाचं महागडं पण काय चवीला नसतंय हॉटेलातलं.
होय त्यामुळे तर मास गटा गटा खात होत त्या दिवशी.
खाता येतंय त्या.
गॅस जरा बारीक कर की. गॅस थोडा बारीकच कर.
आता झाऱ्या निकाललाय मित्रांनो हे.
अगं गॅस थोडा बारीक कर.
होय घ्या बारीक केलं का फरफर करत ती.
हा बाजार
आणि चांगली भाजली ती का सांगा, का लय लाल झाली का अजून थोडी लाल करू?
नाही नाही अशीच पाहिजे. लय लाल झाल्यावर ते कस तरी दिसत.
मला वाटलंच होतं वास ताईला येईल ह्याचा आता, पण ती वास लागायच्या आधीच आली.
आता म्हणले हिला भांडे कुंडे घासून बिचारे घरात काय करतीया बघावं जाऊन. मी केलं आपलं अंड्याचं कालवण, खाल्ली भाकर, आता झोपाय सवय.
आणि अजून का मटण मटण करते? अंडी केलीच खाल्लीच, बोलवलंच का जावला?
काय करायचं दोन अंडे दोन अंडे होती त्यातच खळगुट केलं आपलं वतून.
आ अरे का तेवढ्याच खा, एक तीळ सात जणांनी वाटून खाल्ला होता.
हाय थोडस कालवण देऊ का?
मग आता आता मी जेवून भांडे घासून बसली.
मग राहू तुला नको म्हणल्यावर काय तुझ्या तोंडात घालाव काय?
आता जेवून बसल्यावर कोण बी खा म्हणेल.
तुझं जेवण झालं मी जेवली या.
जेवले पण मला बोलवलंच का तो?
तू जेवलं मी तू जेवताना बोलवलंस का मला?
मी असं काही नवं जुनं केलंच नव्हतं.
नव्हतं केलं ना मी तर कुठं काय केलं होतं?
आता अंड्याचं कालवण केलंच.
अंडी किती दोन होती त्याला दोन कांदा चिरलं.
उद्या सकाळ गुलाबजामुन खाण्यासाठी सगळ्यांनी गावठी पूनमच्या घरी यायचं आणि गावठी पूजा करून गुलाबजामुन खायचे, कारण आता केल्यानंतर सगळे मी तिच्या हवाले करणार.
होय होय मित्रांनो अशीच म्हणाय इथं डबा ठेवल कुलूप लावल आणि बाहेर जाईल.
इथं इथं ठेवून खराब होत्या, फ्रीज मध्ये ठेवा लागेल.
होय फ्रीज मध्ये ठेवते ती. गार म्हणजे माणसाला खायला जावं की हा गार लागतंय गार लागतंय कोणीच खाऊ नये.
बेकरीत फिरजत असतं का नाही मित्रांनो, तुम्ही सांगा.
फ्रीजमध्ये ठेवू का मी? मी फ्रीजमध्ये सफरचंद ठेवते.
नाही नाही, उद्या मी फ्रीज मध्ये ठेव का गॅसवर ठेव एवढा कमेंट मध्ये सांगा.
मी फ्रीज अहो काय काय ठेवायचं असतं फ्रीजमध्ये ते बी सांगा मला. मी भाजीपाला आणि दूधच तेवढं आता सध्या ठेवते या, काही शिळपार काढवून राहिलं तर. आणि सफरचंद बी ठेवायचं असतं का सांगा, कारण सफरचंद बी आणलंय नवऱ्यानं पण मी वरच ठेवलंय. ते बी सांगा फ्रीजमध्ये ठेवलं चांगलं राहतं असं काहीतरी, मग मी ठेवत जाईल. तुमच्यात
एखादं सफरचंद तर जाऊन ये मला.
धावते की सकाळ चारते तुला.
काय चालते वाढदिवस हाय म्हणून आपली गोड बोलून तेवढं एक दिवस परवा दिवस चलताय याला तुझा वाढदिवस खायला घातलं खुरप आता लसूण खुरप आता लसूण अशी करीत नाही.
मग लसूण मी तर म्हणते उद्याच खुरपू सकाळ सकाळी एक वाफा.
उद्या उद्या काम करत नाही काय मी.
हॅपी बर्थडे संध्याकाळी असतो.
नको आहे नको, उद्याच्या दिवस मी काम करत नाही.
तर मित्रांनो एक कामवाली त्या धाडून इकडं.
आहे की एवढी मोठी कामवाली.
होय कामवाली समजतेच का मला? माझ्या बर्थडेला कोण मला करू लागायला नाही काम.
होय
आ? म्हण नाही पण मा तुझा बर्थडे राहू दे काय निदान ही तर स्वयंपाक तर मी करून देते, अशी सुद्धा माझी जाऊ म्हणली नाही. जाऊ दे
आता माझ्या मलाच करून खायचं आहे, कोण द्यायचंय करून? माझी सासू असते अजून व्हायचे तिथं वरच का खातीयस?
आता या गुलाबजामुन खायला.
कर याला पाकाचा
पाक करायचंय अजून, पाक करायचंय अजून बरं का ह्याला, ह्याला पाक करायचा आहे. कोण वाजतंय?
फोन येतोय माझ्या मोबाईलला. येऊ दे, तुला काय एवढं टेन्शन आहे माझ्या मोबाईलचं?
अगं तुझा हॅपी बर्थडे उद्या म्हणलं येत असं कोणाच तरी.
कशाचा? मी अजून कोणाला सांगितलं हॅपी बर्थडे म्हणून.
आणि कोण तर कोण तर पाहुणा रावळा यायच्यात आहे. मी भांडी घासून बाहेरच पाठी ठेवली आहे. राहू दे करते त्या म्हणे पाक उद्या ह्याला तर गार
गार होत जरा.
पाक करते त्या म्हणायला. मी भांडी घासून पातेली ही बाहेरच ठेवली भांडी.
त्याला एक जोडीच्या पुड्या असल्या तर कुटवायच्या मिक्सरात आणि पाकात टाक आणि ही टाक आणि झाकून ठेव आणि उद्या सकाळी डबा घेऊन ये माझ्याकडं ठेवायला माझ्यापाशी.
होय होय आताच नेणार अखंड असाल.
तुझ्यापाशी राहायचं नाही का? तुझ्यापाशी राहायचं नाही. मुंगळं लागतील त्याला मुंगळं.
होय माझ्यात फ्रीज आहे या.
फिरजात राहत नसतं असलं चांगलं.
आणि मी सुखीच आहे कपाट आहे.
ह्याला किचनवर ठेवते किचन.
होय का किचन वर सुद्धा मी येते किचन वर तिकडे मग.
नको माझ्या घरात तो येत नसतं.
बघितलं कशी गोड बोलूया, खायापुरतं गोड बोलतील, किचन वर येते म्हणलं का नक का? माझं घर आहे आता. जाऊ द्या, लय उद्या जावचा बड्डे गोड गोड बोलायला लागतं या.
नाही दे दोन चार शिव्या.
बड्डे उद्या जावाचा आणि बड्डे मुळे मी गुलाबजामुन केलंय माझ्या जावाच्या बड्डे मुळे. तुम्ही तुमच्या जावाच्या बड्डेसाठी कोण करतंय का असं सांगा कमेंटमध्ये. समजा झालं गेलं इसरून करतंय अजून, आणि असं ते आपतातले आहे म्हणून करते बरं का. अशी कोण परकी असते म्हणजे तकडंच कोलतच जा म्हणली असते तिला. आणि हिनं बी माझा ठोकूर पाय चपलव ती इसरू शकत नाही हो मी.
नाही नाही, तू डोकं चोळ म्हणतो गुलाबजामुन केले रे.
ती विसरू शकत नाही.
मी काय डोकं चोळ असं तू कर म्हणत नाही मी तुला.
सुखात सुखात सगळी येते ती, पण माझ्या वाईट प्रसंगात ही आलती ना, त्यामुळं मी हिला विसरू शकत नाही. असू द्या, जाव हाय गॉड हाय. उद्याच्याला इंस्टाग्रामला मी स्टेटस बी ठेवणार आहे, हॅपी बर्थडे जाऊ बाई टू you to you. अजून गाणी काय काय असते ती बघा तुम्हाला सांगते. बार बार दिन आये बार बार गाना गाये, असली गाणी उद्या मी इंस्टावर नुसता धुमाकूळ करणार आहे.
होय होय.
आणि माझ्या इंस्टाला जाऊन टोऱ्या बघा गावठी पूनमला. तर चला या गुलाबजामुन खायला पाक करती टाकती झुपती. जरा आलता काटाळा पण घालवला ह्या गुलाबजामुन जावं ना.